you <laughs> रडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज धडपडून मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती गोड आठवण ते रम्य बालपणा आज पुन्हा वाट हवे माझी शाळा मला आजही आठवे रे

बीगिस, मजा पुटत जान खारीचा दाता नी शेर के लाले मलेच्चा गोल्या गधी ग्राउंड वेड्या भलताच करा मर्ती अना शिंगना शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बाजू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर आणि विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंगळ ता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता जोड्या ही जोड्या लागलो काहीच नाही किती रट्टा पेपरला प्रश्न <laughs> पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खुण सजिड वाचडवी हे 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 मारा माराखली उडवा उडवी हे hey, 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 hey! हे हे घेतरी चैतर गोष्ट साधी पण देवाची फीलिंगज भारी ततस येते शायाची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते

आज आम्हाला तुला चाललो सोडून आईच्या ला मायेने ला लावी लाजीने लढा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठी अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ती स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले